स्मॅकच्या सदस्य उद्योजकांकडून क्षयरुग्णांना पोषण आहाराची मदत. प्रधानमंत्री क्षयमुक्त भारत अभियान अंतर्गत उद्योग संस्था, इंडस्ट्रीज, कंपनी, संस्था, असोसिएशन, फाउंडेशन यांनी क्षयरुग्णांना पोषण आहारासाठी सहाय्य करून निक्षय मित्र होऊन टीबी मुक्त भारत करण्यासाठी हातभार लावावा, असे आवाहन कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी केलं. या आवाहनास प्रतिसाद देत शिरोली मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन कोल्हापूर स्मॅकचे सदस्य उद्योजक यांनी दोनशे पोषण आहार किट दिले. या कार्यातून त्यांनी समाजासमोर आदर्श घालून दिला आहे, असे गौरवोद्गार अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर एस बी थोरात यांनी काढले. सीपीआर येथे आयोजित क्षयरुग्णांना पोषण आहार किट वाटप कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
स्मॅकचे सदस्य उद्योजक मेनन पिस्टन्सचे सचिन मेनन, ग्रेट फाउंड्रीचे सुरेंद्र जैन, श्रीराम फाउंड्रीचे नीरज झवर, चौगले इंडस्ट्रीजचे सुरेश चौगले, शुभम टर्निंग सेंटरचे बदाम पाटील, आर अँड डी इंडस्ट्रीजचे राजू पाटील, चौगले सिमेंट पाईप कंपनीचे जयदीप चौगले, दुधाळ टुर्लिंगचे दादासाहेब दुधाळ, इंडिया इंजिनिअरिंग वर्क्सचे अमोल कोंडेकर, जी एस टी सल्लागार विनायक गायकवाड यांनी निक्षय मित्र बनत क्षयरुग्ण दत्तक घेतले. सी पी आर हॉस्पिटल येथे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर एस बी थोरात व जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये क्षयरुग्णांना पोषण आहार किट वाटप करण्यात आले. यावेळी स्मॅकचे chairman Raju Patil, vice chairman Bharat Jadhav, खजानीस बदाम पाटील, सुवर्ण महोत्सव समितीचे chairman Surendra Jain, SMAC cluster chairman Suresh Chougule, संचालक जयदीप चौगुले, निमंत्रित सदस्य सचिन मेनन, अजिंक्य तळेकर व उद्योजक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एकनाथ पाटील यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.